पुणे शहरातील सर्वात सुंदर 10 पार्क. मित्रांनो, पुणे हे शहर महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि आकर्षक शहरांपैकी एक आहे, ज्याला विद्येचे माहेरघर आणि महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जाते. या शहरामध्ये असलेल्या सुंदर बागा आणि उद्याने ही पुणे शहराच्या आकर्षणात आणखी भर घालतात. पुण्यातील कित्येक पार्क्समध्ये लहान मुलांसाठी खेळणी आणि प्रौढ व्यक्तींकरिता रोजच्या तणावमुक्त जीवनातून काही वेळ शांततेत घालवण्यासाठी नैसर्गिक वातावरण उपलब्ध आहे. पुणे शहरातील अशा पार्क्सना भेट देण्यासाठी अनेक पर्यटकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. अशातच आज आपण पुणे शहरातील सर्वात सुंदर 10 पार्क कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, नाना नानी पार्क. नाना नानी पार्क हे पुणे शहरातील सर्वात सुंदर आणि आकर्षक ठिकाणांपैकी एक आहे, जे पुणे शहरामध्ये विविध भागांमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील, जसे की कात्रज, शांतीनगर रोड, सिंहगड रोड, बाणेर आणि खराडीमध्ये हे पार्क आहेत. हे पार्क त्या त्या ठिकाणच्या स्थानिक लोकांसाठी त्यांच्या दैनिक व्यायाम आणि आरामासाठी तसेच मुलांच्या खेळण्यासाठी बनवण्यात आलेले आहेत. दररोज सकाळी आणि संध्याकाळच्या वेळेस कित्येक लोक या पार्कमध्ये येऊन आराम करत असतात. विशेषतः सुट्टींच्या दिवसात या पार्कला मोठी गर्दी असते. नाना नानी पार्क हे दररोज सकाळी 6 ते 11 आणि दुपारी 4 ते 8 वाजेपर्यंत खुले असते. स्वारगेट बस स्थानकापासून कात्रजमधील नाना नानी पार्क हे 7 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 9, बंड गार्डन. बंड गार्डन हे पुणे शहरात वसलेले सर्वात सुंदर आणि सुस्थितीत असलेल्या उद्यानांपैकी एक मानले जाते, ज्याला महात्मा गांधी उद्यान म्हणूनही ओळखले जाते. हे गार्डन संगमवाडी परिसरामध्ये स्थित आहे, जे पुणे रेल्वे स्थानकापासून अवघ्या 2 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे, ज्याला एका पारशी व्यापारी जमशेदजी जेजीभाई यांनी छते धारण करून बांधले होते आणि त्याच ठिकाणी आज हे भव्य गार्डन उभे आहे. या ठिकाणी कोणतेही प्रवेश शुल्क आकारले जात नाहीत, जे दररोज सकाळी 6 ते सायंकाळी 8 वाजेपर्यंत खुले असते. या गार्डनमध्ये तुम्ही अर्धा ते 1 तास सहज घालवू शकता. लहान मुलांकरिता, वृद्ध व्यक्तींकरिता आणि तरुणांकरिता हा बगीचा एक प्रसिद्ध पिकनिक स्पॉट आहे. इथे आपल्याला नैसर्गिक वातावरण, वॉकिंग ट्रॅक आणि लहान मुलांकरिता वेगवेगळ्या प्रकारची खेळणी पाहायला मिळतात. बंड गार्डन हे ठिकाण सकाळ आणि संध्याकाळच्या वेळेस बऱ्याच पर्यटकांना आकर्षित करत असते. नंबर 8, पेशवे उद्यान. पेशवे उद्यान हे पुणे शहरातील सर्वात सुंदर आणि आकर्षक बगीचांपैकी एक आहे, जे सारसबाग गार्डन आणि पर्वती मंदिर टेकडीजवळ आहे. हे उद्यान सकाळी 10 ते 1 आणि दुपारी 2 ते 5 वाजेपर्यंत खुले असते, जिथे लहान मुलांकरिता 10 रुपये आणि प्रौढ व्यक्तींकरिता 20 रुपये इतके शुल्क आकारले जातात. या उद्यानामध्ये असणारी झाडी आणि विस्तीर्ण बगीचा हा प्रत्येकाला हवा हवासा वाटतो. त्यामुळे दररोज विशेषतः सुट्टीच्या दिवशी इथे अनेक पर्यटक येत असतात. त्याचबरोबर या उद्यानात एक प्राणी संग्रहालय देखील आहे, जिथे आपण विविध प्रकारचे प्राणी पाहू शकतो. आठवड्याच्या शेवटी म्हणजेच सुट्टीच्या दिवशी इथे अनेक पर्यटक मोठी गर्दी करत असतात. नंबर 7, ओशो तीर्थ पार्क. ओशो तीर्थ पार्क हे पुणे शहरातील एक रमणीय बगीचा आहे, जो तुम्हाला कोरेगाव पार्क परिसरामध्ये पाहायला मिळतो. हा बगीचा साधारणतः 12 एकर इतक्या मोठ्या क्षेत्रामध्ये विस्तारलेला आहे, ज्या ठिकाणी जाण्याकरिता आपल्याकडून कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारले जात नाही. हे गार्डन सकाळी 6 ते 9 आणि सायंकाळी 3 ते 6 पर्यंत खुले असते, जिथे आपल्याला सुंदर असे पाण्याचे झरे पाहायला मिळतात. त्याचबरोबर या बागेचे सौंदर्य अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य असे आहे. रोजच्या तणावमुक्त जीवनातून बाहेर येण्यासाठी आणि निसर्गाच्या सानिध्यात काही वेळ घालवण्यासाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. स्वारगेट बस स्थानकापासून ओशो तीर्थ पार्क हे ठिकाण 9 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. Number 6, butterfly garden. Butterfly garden हे पुणे शहरातील 3 वेगवेगळ्या ठिकाणी आहे, ज्यामध्ये हिंजवडी, खराडी आणि सिंहगड रोड या 3 परिसरांचा समावेश होतो. हे पार्क सकाळी 10 ते सायंकाळी 5 पर्यंत खुले असते, जिथे आपल्याला विविध इंडोर खेळ खेळायला मिळतात. तसेच या पार्कमध्ये रंगबिरंगी उडणारी फुलपाखरे आपल्याला पाहायला मिळतात, जिथे फुलपाखरांच्या 150हून अधिक प्रजाती आहेत. त्यापैकी 80 प्रजाती इथे आपल्याला पाहायला मिळतात. जवळपास 10,000 पेक्षा जास्त फुलपाखरे या उद्यानात वास्तव्यास आहेत. बटरफ्लाय पार्कला तुम्ही तुमच्या मुलांसोबत एक्सप्लोअर करू शकता. Number 5, Empress botanical garden. Empress botanical garden हे ठिकाण पुणे शहरातील सर्वात सुंदर बगीचांपैकी एक आहे, ज्याचे नाव राणी व्हिक्टोरियाच्या नावावरून ठेवण्यात आले आहे. तसेच एकेकाळी हे ठिकाण ब्रिटिश अधिकाऱ्यांचे आवडते ठिकाण होते, त्यामुळे याला सोल्जर गार्डन म्हणूनही ओळखले जाते. साधारणतः 39 एकर परिसरामध्ये पसरलेले हे ऐतिहासिक गार्डन वर्षभर वेगवेगळ्या ऋतूंमध्ये आपली वेगवेगळी सुंदरता बदलत असते. या गार्डनमध्ये असलेली शेकडो दुर्मिळ प्रजातीची झाडे, फुले, छोटी छोटी तळी आणि पाण्यातील सुंदर दृश्य इथे आपल्याला अनुभवता येतात. एम्प्रेस बोटॅनिकल गार्डन हे सकाळी 9 ते सायंकाळी 7 पर्यंत खुले असते. नंबर 4, सारस बाग. पुणे शहरातील जवळपास प्रत्येक व्यक्तीला माहिती असलेली सारस बाग ही पुण्यातील सर्वात सुंदर ठिकाणांपैकी एक आहे, जे पुण्यातील एक लोकप्रिय पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. सुंदर अशा या बागेमध्ये टवटवीत गवत आहे. तसेच या बागेत व्यायामासाठी असणारा पादचारी मार्ग देखील उपलब्ध आहे. या पार्कमध्ये एक छोटे तळे असून यामध्ये प्रसिद्ध गणपतीचे मंदिर आहे. यालाच तळ्यातला गणपती असे म्हटले जाते. त्याचबरोबर सारसबागेत लहान मुलांसाठी खेळणी व फुलराणी नावाची एक छोटी रेल्वे गाडी आहे, ज्यामध्ये बसून लहान मुले आनंद व्यक्त करत असतात. साधारणतः 25 एकर इतक्या मोठ्या क्षेत्रामध्ये विस्तारलेली ही बाग सकाळी 9 ते सायंकाळी 6 पर्यंत खुली असते, जी स्वारगेट बस स्थानकापासून सुमारे 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. नंबर 3, कमला नेहरू पार्क. कमला नेहरू पार्क हे ठिकाण पुणे शहरातील सर्वात सुंदर आणि आकर्षक ठिकाणांपैकी एक आहे, जे पुण्यातील एरंडवणे परिसरामध्ये स्थित आहे. विविध प्रकारच्या दोलायमान फुलांनी व झुडपांनी भरलेली ही बाग सकाळी आणि संध्याकाळी फिरण्यासाठी एक उत्कृष्ट ठिकाण म्हणून ओळखली जाते. याशिवाय या उद्यानात अनेक कलात्मक शिल्पे बसवलेली आहेत, ज्यामुळे हे ठिकाण आणखी सुंदर दिसते. 1956 मध्ये उभारलेल्या कमला नेहरू पार्कमध्ये अनेक प्रकारची सुंदर फुलझाडे आहेत, जी अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण देतात.
त्यामुळे इथे पर्यटकांची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. हे गार्डन सकाळी 6 ते 11 आणि सायंकाळी 4 ते 8:30 पर्यंत खुले असते. इथे जाण्याकरिता आपल्याकडून कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारले जात नाही. नंबर 2, ओकायामा फ्रेंडशिप गार्डन. ओकायामा फ्रेंडशिप गार्डन, ज्याला पु ल देशपांडे उद्यान म्हणूनही ओळखले जाते, जे पुणे शहरातील प्रसिद्ध आणि लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. हे ठिकाण पुण्यातील सिंहगड रोड या परिसरामध्ये स्थित आहे. या उद्यानाची रचना ही जपानी पद्धतीची आहे, जे उद्यान साधारणतः 10 एकर इतक्या मोठ्या क्षेत्रामध्ये विस्तारलेले आहे. वर्षभर बदलत्या ऋतूनुसार या ठिकाणी आपल्याला निसर्गाचे सौंदर्य अनुभवायला मिळते. या उद्यानात फिरताना आपल्याला हिरवळ, तळी, पाण्याचे झरे, टेकड्या या सर्वांचा अनुभव घेता येतो. त्याचबरोबर जवळपासच्या परिसरातील अनेक लोक दररोज सकाळी व्यायाम करायला आणि सकाळची शुद्ध हवा घेण्यासाठी या उद्यानात येत असतात. हे उद्यान दररोज सकाळी 6 ते 11 आणि सायंकाळी 4:30 ते 8 वाजेपर्यंत खुले असते. नंबर 1, कात्रज स्नेक पार्क. कात्रज स्नेक पार्क हे पुणे शहरातील कात्रज परिसरामध्ये स्थित आहे, जे राजीव गांधी प्राणी संग्रहालयात सर्वाधिक भेट दिले जाणारे आणि आवडते ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. राजीव गांधी हे एक प्रसिद्ध आणि भव्य प्राणी संग्रहालय आहे, जे साधारणतः 130 एकर इतक्या क्षेत्रात पसरलेले आहे, ज्याला पुणे महानगरपालिकेद्वारे व्यवस्थापित केलेले आहे. कात्रज स्नेक पार्कमध्ये आपल्याला साप, सरपटणारे प्राणी, पक्षी आणि कासवांच्या विस्तृत प्रजाती पाहायला मिळतात. या ठिकाणी जाण्याकरिता आपल्याकडून 100 रुपये इतकी फी आकारली जाते आणि या बागेची वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत आहे. तर मित्रांनो, आज आपण पुणे शहरातील सर्वात सुंदर 10 पार्क कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही आजपर्यंत पुण्यातील कोणकोणत्या पार्क्सना भेट दिली आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.